आमचं बाळ आहे रियांश वाघमारे म्हणून, प्रियांश वाघमारे, सॉरी, बाळाचं नाव प्रियांश वाघमारे आहे. वय त्याचं दहा महिन्याचं आहे. तर त्याचा मृत्यू चौदा तारखेला झाला स्पॅन हॉस्पिटलमध्ये. डोक्याला मार लागला होता, डोक्यात ब्लिडिंग झालं होतं, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. आणि मग आम्ही चौदा तारखेला दुपारी अडीच तीनच्या वेळेस आणून इथं त्याला म्हणजे खड्डा करून पुरलं होतं. पुरून त्याच्यावरती फरशी ठेवली होती, दगडं ठेवले होते आणि काटे ठेवले होते. काटे, बाबळीचे काटे आम्ही ठेवले होते की जेणेकरून कुठलं जनावर येऊ नये म्हणून आमची काळजी घेतलेली होती अशी. पण आज तिसऱ्या दिवशी आम्ही दूध ठेवायचं म्हणून बाळासाठी आलो होतो सकाळी, तर बघितलं तर ते प फरशी तिथं नव्हती जागेवर, काट्या नव्हत्या आणि खड्डा अर्धवट उकरलेला होता. म्हणून पोराच्या आजोबांनी ते उकरलं, मग असं क काय झालं बघावं तर म्हणून खाली बघितलं तर बाळाचं शरीर तर नव्हतं, डेड बॉडी नव्हती बाळाची. आणि बाळावर जे घातलेलं कापड होतं ते कापड तिथंच बाजूला पडलेलं आहे. बाळाच्या चेहऱ्यावर ते पाला ठेवला होता थोडा, तो पालाही तिथंच पडलेला आहे. आणि हे तर हे झालं विषय, म्हणजे हा गंभीर विषय आहे. आणखीन बरेच इथं काय काय चालत असते त्या स्मशानभूमीमध्ये. मी बराच वेळा बघितलं आहे, जेव्हा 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 आलो आहे तेव्हा इथे त्या तिकडे ते नवीन बनवलेले आहेत बघा ते समोर, तिथे त्या ठिकाणी दारू पीत बसले असतात लोक. मी आत्ता पण बघितलं तुम्हाला तिथं औषध सापडणार, दारूच्या बाटल्या म्हणा, काय पाण्याच्या बाटल्या.
कुणावर संशय आहे का तुमचा काय?
संशय आमचा कुणावर नाही आहे. इथं सिक्युरिटी नाही आहे, कुठं कॅमेरा नाही आहे.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.